हाय टू फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला आपण पहिली लाल चिकनची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. आज आपण बनवूया काळ्या मसाल्यातलं चिकन. तर जसं मी चिकन बनवणार आहे, ही खेड्याकडली पद्धत आहे, तर आपण गावठी पद्धतीने कसं चिकन बनवायचं या तुम्हाला दाखवते मी रेसिपी. चला साहित्य काय काय घेतलं ते बघू. चिकन बनवण्यासाठी मी कांदा घेतला आहे, अद्रक, लसूण, खोबरं, चणे, कोथिंबीर आणि धन्याची पावडर घेतली. चला आता आपण पहिला कांदा भाजून घेऊ. बघा आता आपण कांदा भाजायला टाकला, आता चांगला कांदा काळा करणार आहे आपण एकदम. आपण कांदा भाजून घेऊ चांगला लाल जरद. कांदा बघा आता आपला लाल लाल होत चालला. आता आपण चांगलं याला भाजून घेऊ. अजून अजून याला 10 मिनिटं भाजून घेऊ. आता आपण कांदा आपला थोडा लाल झाला, आपण हे बघा मी थोडंच खोबरं घेतलंय, हे खोबरं पण आता या कांद्यामध्ये मी भाजायला टाकून देते. आपला कांदा भाजतोय, त्यामध्ये आपलं खोबरं पण भाजून निघेल. आपण चांगलं भाजून घेऊ. हे बघा आता आपला कांदा भाजत आला, आपण अजून त्याला 2 मिनिटं भाजून घेऊ. मग काळ्या मसाल्यातली भाजी करतोय म्हणून आपण जरा कांदा अजून थोडासा भाजून घेऊ, म्हणजे आपला काळा मसाला तयार होतो. अजून 5 मिनिटं भाजून घेऊ याला. बघा आपला कांदा भाजून झाला आता चांगला काळा. चणे, आता हे खोबरं, लसूण, कोथिंबीर आता आपण हे सगळे एकत्र वाटून घेणार आहे. चणे आता आपण मिरच्या भाजून घेऊ. मिरच्या चांगला खरपूस भाजून घेते. याच्यामध्येच मी थोडेसे धने टाकून घेणार आहे. बघा. जास्त गरम मसाला घेत नाही, खाली धने आणि जिरं आहे त्यामध्ये. बघा, आता भाजून झाला, आता आपण काढून घेऊ. मिरच्या धने पण भाजून झाले. बघा मसाल्यामध्ये आपण काळा कांदा करून घेतलाय, अद्रक, लसूण, कोथिंबीर, धने आणि चणे. तुम्ही चण्याची डाळ असते आपली घरामध्ये ती पण भाजून टाकू शकता. आता माझ्याकडे नव्हती घरामध्ये त्यामुळे मी चणे घेते. चला आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊ. मसाला वाटून झाला. आता आपण याला तेलात चांगलं तळून घेऊ. चांगलं गरम झालं, आता आपण तेल टाकून घेऊ.
मी काळ्या चिकनमध्ये मिरच्या जास्त घातल्यात, कारण की चिकनची भाजी बोलत तर तिखट चरचरीत पाहिजे म्हणून. तर तुम्ही मिरच्या कम जादा करून घेऊ शकता. असं प्रत्येकाची टेस्ट वेगळी, कुणाला तिखट आवडतं कुणाला तिखट नाही आवडत. आता आपण मसाला टाकून घेऊ. हे बघा, मी काय बाहेरचा काळा मसाला विकत आणत नाही. जसं म्हणजे आपल्या खेड्यात जसा मसाला करते काळा, तसाच मसाला मी पण आज काळा करून चिकनची भाजी करणार आहे. तुम्ही पण नक्कीच असा मसाला करून एक बार भाजी खाऊन बघा, आवडली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला आता आपण मसाला परतून घेऊ. आपण चांगला मसाला तळून घेऊ. हे बघा कसा काळा कलर आला मसाल्याला. आपण यात कुठला गरम मसाला या घाटी मसाला, लाल मिरची काहीच टाकणार नाही, का आता आपण लाल मिरची हिरवी मिरची जास्त टाकली आहे. लाल मिरचीचा घाटी मसाला, चिकन मसाला बिलकुल वापर नाही करणार. मसाला तळून झालाय. बघा चवीनुसार मीठ टाकते. मी चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. बघा चिकन आता मी स्वच्छ धुवून घेतलं, आता ते टाकून घेते. त्याला आपण 10 मिनटं मसाल्यामध्ये चिकन चांगलं शिजवून घेऊ. बघा आता आपलं चिकन चांगलं 15 मिनटं बघा वाफेवर शिजलंय. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. हे मसाल्याचंच पाणी टाकणार आहे. हे बघा आता मी शिजण्यापुरतं पाणी टाकलं. हे भाजी पातळ बनवणार आहे का तर बाजरीच्या भाकरीसंग चुरून खाण्यासाठी. तुम्ही पण ही भाजी जेव्हा कधी बनवता ना, मी तर बोलाल नक्की ही भाजी तुम्ही करून बघा आणि बाजरीच्या भाकरीसंग खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा आता शिजण्यापुरतं पाणी टाकलं. आता आपण या भाजीला चांगलं शिजून घेऊ.
हे बघा. आता आपण याच्यावर झाकण ठेवू 15 मिनटं. हे बघा, आता आपली भाजी चांगली उकळली, पूर्ण भाजी आपली आता शिजून झाली. आता मी माझ्या पोराला भूक लागली, जेवण वाढून घेते. मुलाला भूक लागली म्हणून जेवण वाढून घेतलं. बघा आपली भाजी कशी दिसते वाटीमध्ये, एकदम मस्त काळा काळा मसाला आणि ज्वारीच्या भाकरी. चला मुलाला जेवण वाढते. ए आनंद ये, चल बस खाली. हे आता माझा मुलगा बसतोय जेवायला.
भाजी खूप चांगली झाली आहे, तुम्ही करून बघा.
आपला गरमागरम ज्वारीच्या भाकरी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आपण बनवलं होतं काळ्या मसाल्यात झणझणीत चिकन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.